आशिया कप दोन हजार पंचवीसचा किताब कोण जिंकेल जाणून घ्या. मोठी भविष्यवाणी आलेली आहे समोर. तर आशिया कप स्पर्धेसाठी सर्व संघ आपापल्या तयारीत व्यस्त आहेत. यावेळेस आशिया कपमध्ये आठ संघ भाग घेणार आहेत. या स्पर्धेबाबत अनेक दिग्गजांनी आपापले अंदाज दिले आहेत. अशातच माजी भारतीय खेळाडू आकाश चोप्रा याचं नावही समोर आलं आहे. त्यांनी आपल्या अंदाजात भारताला आशिया कप दोन हजार पंचवीसचा विजेता म्हटलेला आहे. आकाश चोप्राच्या मते या स्पर्धेत सर्वाधिक धावा अभिषेक शर्मा करेल. त्याचबरोबर वरुण चक्रवर्ती सर्वाधिक विकेट घेईल, तर Hardik Pandya player of the series ठरेल. आशिया कपमध्ये भारतीय संघ बऱ्यापैकी मजबूत दिसत आहेत. टीममध्ये एकाहून एक उत्तम खेळाडू आहेत. भारताने आतापर्यंत आठ वेळा आशिया कप जिंकला आहे. त्यामुळे टीम इंडिया हा या स्पर्धेचा सर्वात यशस्वी संघ आहे. भारताचा पहिला सामना दहा सप्टेंबर रोजी युनायटेड अरब अमिरातविरुद्ध होणार आहे, तर दुसरा सामना पाकिस्तानविरुद्ध चौदा सप्टेंबर रोजी होणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? आपण आकाश चोप्राच्या मताशी सहमत आहात का? भारत आशिया कपचा विजेता ठरेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.